राधानगरी शहराच्या प्रवेशद्वारावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभा करण्याचा संकल्प करण्यात आला असून हा उपक्रम लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वजण एकत्रित प्रयत्न करणार असल्याची माहिती नूतन जिल्हा परिषद सदस्य अभिजीत तायशेटे यांनी दिली. ते राधानगरी येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीनंतर सामाजिक बांधिलकी जपत राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात पहिलेच महत्त्वाचे काम हाती घेतल्याचं त्यांनी सांगितलं. राधानगरी शहराच्या प्रवेशद्वारावरती उभारला जाणारा हा पुतळा केवळ ऐतिहासिक स्मारक न राहता तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच पुतळा उभारणीसाठी स्थानिक नागरिक, विविध सामाजिक संस्था आणि लोकप्रतिनिधी यांचं सहकार्य घेतलं जाणार असून काम पारदर्शकपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीनं पूर्ण केलं जाईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी सांगितलं की निवडणुकीनंतर राजकारणाच्या पलीकडे जाऊन विकास कामांना प्राधान्य देणं आवश्यक आहे. तालुक्यातील नागरिकांना रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी एकसंघपणे काम करतील. ग्रामीण भागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यावर विशेष भर दिला जाणार असल्याचं देखील त्यांनी आवर्जून नमूद केलं. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि नागरिक यांचा समन्वय महत्त्वाचा असल्याचं सांगत आगामी काळात विविध विकास कामांना गती देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
महाराज शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्वांच्या माध्यमातून पहिलं काम म्हणून राधानगरीच्या तालुक्याचं मुख्यालय जे आपलं आहे राधानगरी, त्याच्या प्रवेशावर प्रवेशद्वारावरती एक शिवाजी महाराजांचं यथोचित पुतळा पूर्णाकृती तिथं उभा करावा असा आम्ही संकल्प या निमित्तानं केलेला आहे आणि त्या कामाला आम्ही सर पहिलं काम म्हणून आम्ही प्राधान्यानं हाती घेणार आहे. आणि राधानगरीच्या ऐतिहासिक गावाच्या प्रवेशद्वारावर जर हे स्मारक आम्ही उभा करू शकलो तर निश्चितपणानं राधानगरी तालुक्यातील किंबहुना या परिसरातील सर्व जनतेला जे हिंदुस्थानचे अखंड प्रेरणास्त्रोत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दलची अधिक माहिती तर आहेच सर्वांना, परंतु त्याचा एक प्रेरणास्त्रोत चांगल्या पद्धतीने लोकांसमोर येईल अशी आमची अपेक्षा स्मारकाच्या माध्यमातून आम्हाला लोकांसमोर आणायची आहे.
यावेळी पंचायत समिती सदस्य मोहन पाटील, चंद्रकांत चौगुले, रमेश बचाटे, विश्वास राऊत, संदीप पाटील, सुरेश पाटील, दादासू सांगावकर, सम्राट केलकर, मारुती टिपुगडे, राजाराम निवुगरे, शिवाजी चौगुले, रमेश राणे, युवराज कुंभार, संजय पारकर, त्याचबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.